सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगीश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक आठवामध्ये आपण आज समास तिसऱ्याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. हा समास तिसरा, त्याचं नाव आहे सूक्ष्म आशंका निरूपण. मागचा जो समास झाला दुसरा समास, त्याचंही नाव तेच होतं, सूक्ष्म आशंका निरूपण. आता कालचाच विषय समर्थ या तिसऱ्या समासातून आपल्याला आणखीन स्पष्ट करून सांगतात आहे. श्री समर्थ माऊली सांगतात की संतांच्या ग्रंथाचे साहाय्य घेऊन साधकाने सूक्ष्म विचार केला तर ज्ञान उत्पन्न होण्यास सुलभ जाते, म्हणजे सोपे जाते. आपल्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपण संतांच्या ग्रंथाचं साहाय्य घ्यायचं, मदत घ्यायची, किंबहुना त्यांच्या ग्रंथाचा आपण अभ्यास करायचा, म्हणजे आपल्याला ज्ञान प्राप्ती होते आणि ज्ञानानेच तर मोक्ष साध्य होतो. आपलं जे अंतिम ध्येय आहे जीवाचं, मनुष्य प्राण्याचं किंवा मुमुक्षुचं मोक्ष प्राप्त करणे, तर त्यासाठी आपल्याला ज्ञानाचीच आवश्यकता आहे. ज्ञानानेच तर मोक्ष साध्य होतो. मग हे ज्ञान आपल्याला माहिती आहे, व्यवहार ज्ञान नाही तर आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान. प्रस्तुत समासात असा प्रश्न आहे की ब्रह्मज्ञानी पुरुषाला सर्वत्र केवळ एका ब्रह्मस्वरूपाशिवाय दुसऱ्या कशाचीही अनुभूती येत नाही. जो ब्रह्मज्ञानी आहे त्याला सर्वत्र ब्रह्मस्वरूप दिसतं, दुसऱ्या कशाची त्याला अनुभूती येत नाही. आणि याच्या विरुद्ध अज्ञानी पुरुषाला मात्र त्याच्या ब्रह्मस्वरूपामध्ये, म्हणजे जे ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञानी माणसाला दिसतं त्या ब्रह्मस्वरूपामध्ये अज्ञानी माणसाला दृश्य जगाची अनुभूती येते. हे जे दृश्य विश्व आहे ते त्याला दिसायला लागतं. परंतु ज्या ब्रह्माच्या आधारावर जगाची प्रतीती येते त्या जगाचे कोणताही गुणधर्म ब्रह्माच्या ठिकाणी लागू पडत नाही. मग अशा विरुद्ध गुणधर्माचे जग ब्रह्मामध्ये दिसतेच कसे, हा प्रश्न आहे.
विरुद्ध गुणधर्माचे जग ब्रह्मामध्ये दिसते कसे? तर या प्रश्नाचे उत्तर असे आहे की ज्ञानी पुरुषाला आलेला अनुभवच सर्वस्वी खरा आहे. अज्ञानी माणसाचा अनुभव तो खरा नाही आहे. जो ज्ञानी पुरुषाने घेतला अनुभव तेच खरा आहे. वेदांतामध्ये याला अजातवाद असे म्हणतात. शब्द कठीण वाटेल पण अर्थ सोपा आहे. अजातवाद हा वाद नसून ब्रह्मज्ञानी पुरुषाच्या परमश्रेष्ठ अनुभव आहे. त्याला जे सर्वत्र ब्रह्मस्वरूप दिसतं, हा जो त्याचा अनुभव आहे त्याला अजातवाद असे म्हणतात. या दृष्टीने जग मुळी निर्माणच झाले नाही. ब्रह्मज्ञानी पुरुषाच्या दृष्टीने जग मुळी निर्माण झाले नाही. अज्ञानी मनुष्य इंद्रियांच्या सारी आपली बुद्धी जी आहे, इंद्रियांच्या द्वारा आपली बुद्धी चालवतो आणि जगातील घटनांचा अर्थ लावतो. कारण त्याला सर्व जग हे विश्वदृश्य आहे, ते त्याला खरं वाटतं, सत्य वाटतं. सर्व माणसाच्या इंद्रियांची आणि बुद्धीची रचना मूलतः सारखीच असते, म्हणून प्रत्येकाचे अज्ञान एकच असते. प्रत्येक प्राण्यात अज्ञान वावरते आणि ते जेथून येते ते मोठे अज्ञान सर्व दृश्याला व्यापून आहे, विश्वव्यापी आहे. प्रत्येक प्राणी अज्ञानी आहे आणि ते अज्ञान जिथून आलं आपल्यापर्यंत त्याला मोठं अज्ञान म्हटलेलं आहे आणि त्या मोठ्या अज्ञानाने सर्व दृश्याला व्यापून टाकलं आहे. एका शब्दात ते विश्वव्यापी आहे. खालच्या योनीच्या प्राण्यांमध्ये शुद्ध अज्ञान आढळते, तर माणसांमध्ये ते अज्ञान ज्ञानमिश्रित झालेले असते. मनुष्य सोडून इतर जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये केवळ अज्ञान असतं आणि माणसामध्ये अज्ञान असतं ते ज्ञानमिश्रित असतं. ज्ञान किंवा अज्ञान हा चेतनेचा किंवा जाणीवेचा गुण आहे. म्हणून या दृश्य विश्वाला व्यापून असणारी जी चेतना किंवा जाणीव तीच मायेचे अधिष्ठान होय आणि त्याला ईश्वर म्हणतात. ज्या अधिष्ठानावरती माया आहे त्याला ईश्वर म्हटलेला आहे. मूळ पुरुष आणि मूळ माया या विश्वाचे मूळ आहे, मूळ कारण आहे. अज्ञान अवस्थेत माया अनिर्वचनीय भावरूपा आणि अविद्यापोषक असते.
सद्गुरूंच्या कृपाछत्राखाली तीच माया ईश्वराची शक्ती म्हणून आपल्याला अनुभवाला येते. मायेचं खरं स्वरूप ओळखायचं असेल तर आपल्याला सद्गुरूंच्या सहवासात राहून त्यांच्या मुखातून आपल्याला उपदेश जे करतील ते आपण ऐकल्यानंतर आपल्याला मायेचं खरं स्वरूप कळतं. स्वामीजी म्हणतात, अरे बाबा, जे विश्व उत्पन्न झाले नाही त्या विश्वाबद्दल तू प्रश्न विचारतो आहेस, त्याचे विवेचन कसे करता येईल? जी गोष्ट समोर दिसते त्याचंच आपण वर्णन करू शकतो, जे दिसतच नाही त्याचं वर्णन कसं करणार? जे विश्व तुला दिसते खरं आहे, पण ते मुळातच उत्पन्न झालेलं नाही, मग त्याचे विवेचन कसे करता येईल? तरीही तुझ्या मनातील दोष जावा, तुझ्या मनातील संशय नष्ट व्हावा म्हणून जे सांगतो ते आता तू कान देऊन ऐक. दोरीवर सापाचा भास होतो, पाण्यावर लाटांचा भास होतो, सूर्यामुळे मृगजळ भासते, मनातील कल्पनेने स्वप्न दिसते, मनी वसे ते स्वप्नी दिसते असं आपण म्हटलेलंच आहे, आपल्याला माहीत आहे, म्हणत आहे, मनी वसे ते स्वप्नी दिसे. शिंपल्यावर चांदीचा भास होतो, पाण्यावरच थोड्या वेळाने बर्फ जमा होते, माती असून भिंत भासते, समुद्रामुळे लाटांचा भास होतो, डोळ्यातील बाहुल्यांमुळे दृश्य वस्तू दिसू लागते, सोन्यामुळे दागिने भासतात, तंतूमुळे वस्त्राचा भास होतो. कासवाचे हातपाय पसरले, कासव आहे आपल्याला माहीत आहे, त्याने हातपाय पसरले की नवीन काही असल्याचा भास होतो. तोपर्यंत आपल्याला कळत नाही. ज्यांनी पाहिलं असेल त्यांना ठीक आहे, परंतु ज्यांनी पाहिलं नाही त्यांच्याकरता त्याने हातपाय बाहेर काढले मग त्याचं आपल्याला वेगळं रूप दिसतं, त्यामुळे ते खरं वाटतं. तूप तेच असते पण घट्ट झाल्यावर वेगळे दिसते. खाडीतील समुद्राच्या पाण्यामुळे मीठ झाल्यासारखे वाटते आणि बिंबामुळे प्रतिबिंब दिसून येते आणि द्वैत भासते. पृथ्वीतूनच झाड होते, झाडामुळेच छायेचा भास होतो, सावलीचा भास होतो. धातू हे धातूपणाने एकच असतात, एकरूप असतात, पण त्यांच्या रंगाने ते कमी जास्त किमतीचे मानले जातात. उदाहरणार्थ पितळ आणि सोने एकाच रंगाचे आहे, परंतु त्यांची किंमत जी आहे कमी जास्ती ती वेगळ्या रूपाने आपल्याला माहीत आहे कशी मिळते ती.
धातूपणाने धातू एकच असतात, एकरूप असतात, पण त्याच्या रंगाने ते कमी जास्त किमतीचे मानले जातात. समर्थ म्हणतात, आता एवढे दृष्टांत दिले ते पुरे झाले. जे अद्वैत आहे त्यात द्वैत असूच शकत नाही. द्वैत असल्याचा नुसता भास होतो, आपल्याला द्वैत असल्याचा नुसता भास होतो, पण अद्वैताचे वर्णन करण्याआधी द्वैताचा आश्रय हा घ्यावाच लागतो, नाहीतर अद्वैताचं वर्णन करणार कसं? आपल्याला होणाऱ्या विविध भासावरून आपल्या जे वेगळे भास होतात, आपण आत्ता ऐकले ते, त्यावरून दृश्य विश्व ही एक प्रकारचा भास आहे आणि ही कल्पना आपल्याला येऊ शकते की दृश्य विश्व ही एक प्रकारचा भास आहे. या दृश्यसृष्टीचा शोध घेऊ लागले की अदृश्य अशा आत्मवस्तूची प्राप्ती होते. आपल्याला आत्मवस्तू शोधून काढायची आहे, ब्रह्मवस्तू शोधून काढायची आहे, आत्मरूप आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग त्याच्याकरता समर्थ समर्थ सांगतात की आपण दृश्यसृष्टीचा शोध घेऊ लागलो तर आपल्याला अदृश्य सृष्टी दिसेल आणि अदृश्य सृष्टीमध्ये आत्मवस्तू आहे, त्याची प्राप्ती होईल. खरे तर जे अदृश्य आहे त्याला कोणत्याही दृश्य वस्तूची उपमा देता येत नाही, कारण ते निरुपम असेच आहे. या दृश्य विश्वात कल्पनेखेरीज हेतू असूच शकत नाही. आपल्या मनात पहिली कल्पना येते आणि मग हेतू निर्माण होतो. समर्थ सांगतात, भगवंताची करणी, भगवंताचं जे काम आहे, कार्य आहे, ते फार विलक्षण आहे आणि ते हजार तोंडाच्या शेषाला सुद्धा वर्णन करणे कठीण आहे. अशा त्या भगवंतानेच अनंत ब्रह्मांडाची निर्मिती केली आहे. परमपिता परमात्मा परमेश्वरापासूनच या सबंध विश्वाचा विस्तार झालेला आहे. तोच संपूर्णपणे सर्व शक्तिमान, सर्व कर्ता धर्ता हर्ता आहे, ज्याची अनंत नामे आहेत, जो अनंत शक्तींना निर्माण करतो असा जो ईश्वर तोच मूळ पुरुष आहे. हे चतुर शहाण्या श्रोत्यांनी ओळखावे. मूळ माया म्हणजे तो मूळ पुरुषच आहे, त्याला मायावशिष्ट ईश्वर म्हणावे.
आपल्याला भगवंताची दर्शन होत नाही, कारण मूळ माया आहे. मूळ माया म्हणजे तो मूळ पुरुष आहे आणि त्यालाच म्हटलेला आहे मायावशिष्ट ईश्वर. सर्व कर्तृत्व हे कर्तेपण मूळ पुरुषाच्या ठाईच आहे. तो सर्व गोष्टींचा कर्ता आहे. भगवद्गीतेच्या तेराव्या अध्यायामध्ये विसावा श्लोक आलेला आहे. त्यामध्ये भगवान सांगतात, कार्यकरण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते. म्हणजे कार्य, कारण आणि कर्तृत्व यांचा हेतू मूळ प्रकृतीच आहे. मायेची अनेक नावं आहेत, त्यापैकी एक नाव आहे प्रकृती. म्हणून इथे म्हटलेलं आहे कार्य, कारण आणि कर्तृत्व यांचा मूळ हेतू ही प्रकृतीच आहे. शुद्ध परमात्म स्वरूपाचा अनुभव उघडपणे सांगता येत नाही. ज्याला अनुभव आलेला आहे ब्रह्मस्वरूपाचा, परमात्मा स्वरूपाचा, त्याला तो उघडपणे सांगता येत नाही. जर तसा उघडपणे सांगितला तर साधनाची हानी होण्याची शक्यता असते, साधनांचे नुकसान होण्याची शक्यता असते. देवापासून हे सगळे विश्व निर्माण झाले हा विचार सर्वांना पटतो, परंतु अशा त्या विश्वनिर्मात्या देवाला ओळखायला हवे ना. सिद्ध पुरुषांनी केलेले ब्रह्मनिरूपण साधकाला आकलन होत नाही, त्याच्या बुद्धीला ते पेलत नाही, कारण त्याच्या अंतःकरणाची तशा प्रकारे पूर्ण तयारी झालेली नसते. तो साधक आहे, त्याची साधना सुरू आहे, त्याच्या बुद्धीला ते हळूहळू पेलेल, पण तोपर्यंत जोपर्यंत अंतःकरणाची पूर्ण तयारी झालेली नाही तोपर्यंत सिद्ध पुरुषांनी केलेले ब्रह्मनिरूपण त्याला आकलन होत नाही. मूळ आत्मस्वरूप चैतन्य एकच आहे. सर्वांच्या शरीरामध्ये जे चैतन्य आहे, चेतना सर्वांच्या शरीरात आहे, त्यालाच म्हणतात चैतन्य. जसं विजेमध्ये वायर असते, ती वायरीमध्ये वीज आहे, ती त्याचं चैतन्य आहे, ती चेतना आहे. म्हणून तर आपल्याला प्रकाश दिसतो. वेगवेगळी उपकरणाचे आपल्याला त्यामुळे उपयोग होतात विजेमुळे. त्या प्रकारे इथे सांगितलेलं आहे की मूळ आत्मस्वरूप चैतन्य एकच आहे. अविद्येच्या आवरणामुळे त्याला जीव म्हणतात. हा चैतन्य अविद्येमुळे जीव म्हटला गेलेला आहे. अविद्येचं आवरण त्याला पडलेलं आहे. तो मायेच्या उपाधीने युक्त असतो.
तो शिव म्हणून ओळखला जातो आणि मूळ प्रकृती जो युक्त असतो त्याला परमात्मा म्हणतात. इथे थोडा आपल्याला अर्थ आणखी समजून सांगतात. जीव आहे तो मायेच्या उपाधीने युक्त असतो म्हणून तो शिव म्हणून ओळखला जातो. मूळ प्रकृतीने जे युक्त आहे त्याला परमात्मा म्हणतात. त्याच्या ज्ञानमय अंगाला मूळ पुरुष आणि शक्तिमय अंगाला मूळ माया म्हणतात. एकच आहे पण त्याचं एक स्वरूप आहे मूळ पुरुष. ज्ञानमय अंग म्हणजे मूळ पुरुष आणि शक्तिमय अंग म्हणजे मूळ माया. ज्याप्रमाणे अर्धनारी नटेश्वर आहे, अर्ध आहे ते अंग नराचं आहे, भगवान शंकराचं आहे आणि अर्ध नारीचं आहे म्हणजे पार्वती मातेचं आहे. त्याप्रमाणे ज्ञानमय अंग मूळ पुरुष आणि शक्तिमय अंग म्हणजे मूळ माया. म्हणून समर्थ म्हणतात की विश्वामध्ये ज्या अनंत शक्ती वावरतात त्याचे मूळ कारण मूळ माया आहे. पण याचा अर्थ फक्त अनुभवी पुरुषच जाणू शकतो. मूळ माया व मूळ पुरुष ही दोन्ही एकच आहेत. तोच सर्वांचा नियंता व स्वामीसुद्धा तोच आहे. ईश्वरही तोच आहे. अनंत नावे असणारा ईश्वरच जगदीश या नावाने प्रसिद्ध आहे. जगदीश म्हणजे जगत आणि ईश असे दोन शब्द आहेत. ईश म्हणजे स्वामी, ईश म्हणजे मालक आणि त्याचं पुढचं रूप आहे ईश्वर. मग जो जगाचा ईश्वर आहे त्याला म्हणतात जगदीश. त्याची अनंत नाव आहेत, पण तो जगाचा निर्माणा निर्माता आहे, जगाचा मालक आहे, म्हणून तो जगदीश या नावाने प्रसिद्ध आहे. या विश्वामध्ये सगळीकडे मायेचा प्रसार आहे, मायेचा विस्तार आहे, परंतु ती सर्वस्वी खरी नाही. या बोलण्याचा खोल सूक्ष्म अर्थ आहे तो बरोबर योग्य रीतीने जाणणारा क्वचितच आढळतो. माया जरी सगळीकडे विस्तारित झालेली असली पण ती खरी नाही हे कोणाला कळतं? ज्याला त्याचा सूक्ष्म अर्थ कळलेला आहे तो बरोबर योग्य रीतीने जाणतो. या मायेलाच अनिर्वाच्य म्हणतात. आता शब्द आपण ऐकला, त्याचा अर्थ आहे ती शब्दांनी समजावून सांगता येत नाही, हे स्वानुभवाने जाणावे लागते. संत संगती केली तर त्याचे आकलन होते. एरवी अन्य कोणत्याही मार्गाने आपल्याला आकलन होत नाही आणि होणारही नाही. मूळ माया तोच मूळ पुरुष आहे असे सांगितले तरीही ते साधकाला पूर्णपणे मान्य होत नाही. तो म्हणतो, असे जर आहे तर अनंत नावे असणारा जगदीश कोणाला म्हणायचं?
मूळ चैतन्य अनाम आणि अरूप आहे, म्हणजे त्या चैतन्याला नाव नाही आणि रूप नाही. मायेने त्याला विविध नावे व रूपे दिली, तेव्हा म्हणूनच मायाच नावरूपाचे मूळ आहे. मायेने त्या चैतन्याला विविध नावे दिली, वेगवेगळी रूपे दिली आणि म्हणूनच नामरूपाचे मुळाशी कोण आहे? मायाच आहे. हे म्हणणे बरोबर आहे. याविषयी श्रोत्यांना शंका येण्याचे कारण नाही. आता हे अवांतर बोलणे पुष्कळ झाले. समर्थ म्हणतात, प्रश्न असा आहे, मूळ प्रश्न राहतो बाजूला, आपण त्या प्रश्नावरती येऊ. मूळ प्रश्न असा आहे की निर्गुण निराकारी मूळ माया कशी निर्माण झाली? माया जी आहे ती निराकारी आहे, मूळ माया ती कशी निर्माण झाली? नजरबंदीचे खेळ करतात, त्यामध्ये अनेक वस्तू प्रत्यक्ष निर्माण करतात, त्या सर्व मिथ्याच असतात. तसेच हे विश्व, हे दृश्य जग म्हणजे नजरबंदीचा खेळ आहे. तो खेळ कसा खेळला गेला व हे दृश्याने भरलेले जग कसे निर्माण झाले ते आता स्पष्ट सांगतो. तुम्ही सर्वांनी नीट लक्षपूर्वक ऐका, असं स्वामीजी म्हणतात. आकाश निश्चल आहे, म्हणजे ते कुठे जात नाही, कुठे येत नाही, चालत नाही. त्यात आकाशात चंचल वायू उत्पन्न झाला. वायूचं वैशिष्ट्य काय? तो कधी स्थिर नसतो, निश्चल नसतो. मग निश्चल अशा आकाशामध्ये चंचल वायू निर्माण झाला, हलणारा वायू उत्पन्न झाला, तरीही आकाश जराही न हलता अगदी जसेच्या तसेच राहते. त्याप्रमाणे निराकार निश्चल ब्रह्मामध्ये मूळ माया उत्पन्न झाली. वायू उत्पन्न झाल्याने आकाशाला तडा गेला, ते भंगले असे कधीच अनुभवाला येत नाही. त्याप्रमाणे मूळ माया जरी उत्पन्न झाली तरी परब्रह्माच्या निर्गुणपणामध्ये यत किंचितही भंग होत नाही, ते जसेच्या तसेच राहते. या दृष्टांताने पहिली शंका दूर करून घ्यावी. जे प्रश्न होते तीन, त्यापैकी पहिल्या प्रश्नाचं उत्तर या दृष्टांतातून दिलेलं आहे, आकाशाच्या दृष्टांत दिलेला आहे. वायू हा आकाशासारखा पुरातन नाही, त्याचप्रमाणे माया ही परब्रह्माप्रमाणे सनातन नाही.
परब्रह्म सनातन आहे, माया नाही. वायू जसा आकाशात विरून जातो, वायूचा लय होतो, त्याप्रमाणे मूळ माया परब्रह्मात लीन होते. म्हणून उत्पन्न होणारी आणि लीन होणारी माया संपूर्णपणे खरी नाही. आपल्याला ती दिसते, तिचा अनुभव येतो, परंतु ती खरी नाही, ती मिथ्या आहे असं आपल्याला सांगतात. आकाशानंतर स्वामीजींनी आणखी पुढे जी पंचमहाभूत आहेत एक एक करून त्यांचं देखील वर्णन केलेलं आहे आणि त्यापासून परब्रह्म कसं वेगळं आहे हे सांगितलेलं आहे. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया आणि पुढच्या भागात आपण पुढच्या भागाचा विचार करूया. पुढे विचार मांडलेले आहेत ते आपण ऐकूया. हरिओम.